नमस्कार. आपल्या गृहिणींना सकाळी मुलांचा डबा, नवऱ्याचा नाश्ता आणि घरातली बरीचशी कामं असतात, त्यामुळे वेळच पुरत नाही, बरोबर ना? आणि अशा वेळेस घरातल्यांनी आज काहीतरी वेगळं आणि चटपटीत कर अशी फरमाईश केली तर आपल्याला टेन्शन येतं. पण आज मी तुम्हाला अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी, अजिबात कोरडी न होणारी आणि अगदी घरच्या साहित्यात तयार होणारी पनीर भुर्जी करून दाखवणार आहे. ही रेसिपी नाश्त्यासाठी तर उत्तम आहेच, पण टिफिनसाठी तर सुपरहिट आहे, कारण ही भुर्जी कोरडी न होता अगदी मऊ रसरशीत राहते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोनशे ग्रॅम पनीर स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे पनीर मी किसणीने किसून घेणार आहे किंवा तुम्ही हाताने कुस्करून घालू शकता. बघू शकता अशा पद्धतीने आता सर्व पनीर मी किसून घेते. सगळं पनीर किसून घेतलेलं आहे. आता मी इथे मध्यम आकाराचे चार मोठे कांदे आणि एक लाल टोमॅटो, एक वाटी कोथिंबीर, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा हे सगळं साहित्य बारीक कापून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. तेलाऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे तेलच वापरणार आहे. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालूया. जिरे छान तडतडले की लगेच त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालूया, आलं घालूया, हिरवी मिरची घालूया आणि आता लसूण घालूया. आता हा कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत छान परतून घ्यायचा. बघा आता कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालायचा आणि आता टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो, त्यामुळे मी मीठ घातलेलं आहे. आता हा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो दोन तीन मिनिट छान परतून घेतलेला आहे. टोमॅटो अजून मऊ झालेला नाही. आता आपण याच्यावर झाकण ठेवून आणखीन दोन तीन मिनिटे टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत थोडंसं शिजवून घेऊया. असं केल्याने टोमॅटो छान भुर्जीमध्ये छान व्यवस्थित मिक्स होतो. कांद्यामधला टोमॅटो छान मऊ झालेला आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण यामध्ये घरामधलेच काही बेसिक मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे भुर्जीला खूप छान कलर येतो. घरगुती मसाला मी एक चमचा घातला आहे, तुम्ही किचन किंग मसालाही घालू शकता. आणि एक चमचा गरम मसाला पावडर. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये एक चमचा बटर घालूया, त्यामुळे भुर्जीची चव आणखी वाढते. मी अगोदर तेल वापरलं होतं, तुम्ही पूर्णपणे बटरही वापरू शकता. आता मी यामध्ये एक छोटा चमचा बेसन घालणार आहे. का ते सांगते, कारण आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर कांदा टोमॅटोमध्ये पाणी वेगळं होतं आणि कांदा टोमॅटो वेगळा होतो, त्यामुळे त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी मी थोडंसं बेसन घातलं आहे.
आता एक मिनिटभर परतून घेऊया. आणि आता यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून एक मिनिटभर शिजवून घ्यायचं. बघा, बेसन घातल्यामुळे ग्रेव्ही छान घट्टसर झाली आहे. आता परत थोडंसं मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये किसून घेतलेलं पनीर घालूया. तुम्ही किसण्याऐवजी हाताने क्रश करून घातलं किंवा असं कुस्करून घातलं तरी चालेल, अंड्याच्या भुर्जीप्रमाणे. आता वरून थोडंसं बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि मी कसुरी मेथी भाजून छान कुरकुरीत करून घेतलेली आहे, ती हातावर चोळून अशी यामध्ये घालूया आणि चवीपुरतं मीठ घालूया. मी अगोदरसुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता घालताना थोडंसं कमी घालायचं. आणि आता हे पनीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भुर्जी करायला खूपच सोपी आहे. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा इतर वेळेस चटपटीत काही खायचं असेल तर अगदी झटपट पंधरा मिनिटात ही भुर्जी करू शकता आणि अगदी रेस्टॉरंटपेक्षाही याची छान चव लागते आणि करायला खूपच सोपी आहे. अगदी घरातल्या बेसिक साहित्यामध्ये ही भुर्जी अगदी छान तयार होते आणि भुर्जी अजिबात कोरडी होत नाही, अगदी छान क्रीमी आणि मऊ होते, त्यामुळे खाताना तोटरा बसणार नाही. बघा, ही पनीरची भुर्जी अजिबात कोरडी झालेली नाही आणि अगदी छान मऊसूत आणि क्रीमी झालेली आहे. आणि आता याला झाकण ठेवून दोन मिनटं याला वाफ काढून घ्यायची. खूप जास्त वेळ पनीरची भुर्जी शिजवायची नाही, नाहीतर ती वातड होते. आणि बघू शकता, अतिशय छान रसरशीत अशी पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. आता ही भुर्जी आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, भुर्जी अतिशय छान झालेली आहे. मी थोडंसं पनीर बाजूला ठेवलं होतं गार्निशिंगसाठी, आता ते याच्यावर टाकून घेऊया. अगदी रेस्टॉरंटसारखी एकदम भारी अशी पनीर भुर्जी तयार झालेली आहे. आणि आता वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. तुम्ही टिफिनसाठी किंवा तुम्हाला अगदी चटपटीत काही पटकन खायचं असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. ही भुर्जी तुम्ही चपाती, नान किंवा भाताबरोबर खाऊ शकता. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.